भागवत ग्रंथातलं ज्ञान किती श्रेष्ठ आहे आणि भगवंताला ते सांगताना किती आनंद निर्माण झाला ह्याची सुद्धा एक सुंदर ओवी भगवंतांनी स्वतःच सांगितलेली आहे. अध्याय नंबर 29, ओवी नंबर 424. देव म्हणतात, जेवी वत्साचे हुंकारे,
जेवी वत्साचे हुंकारे,
धेनू स्त्रवत चाले क्षीरे,
धेनू स्त्रवत चाले क्षीरे,
तेवी तुझेनी प्रश्नादरे,
तेवी तुझे नी प्रश्नातरे,
मी स्वानंद भरे तुष्टलो.
मी स्वानंद भरे तृष्टलो.
देव किती आनंद आहे लक्षात. देव म्हणतो की ज्याप्रमाणे वासराच्या हुंकाराने गाय दुधाची धार सोडते, त्याप्रमाणे तुझ्या आदरयुक्त प्रश्नाने म्हणजे उद्धवाच्या आदरयुक्त प्रश्नाने मीही स्वानंदाने भरून गेलो आहे, असं भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत. आता भगवान श्रीकृष्ण यांनी जे उद्धवाला ज्ञान दिलं त्यालाच म्हणतात श्रीमद भागवत. हे संपूर्ण ज्ञान 12 स्कंधामध्ये आहे. आता या 12 स्कंधांपैकी 11वा स्कंद आहे, त्याच्यावर मराठीत भाष्य संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांनी केलं आणि त्या ग्रंथाला म्हणतात सार्थ श्री एकनाथी भागवत. हा ग्रंथ इतका महान आहे की साक्षात गंगा मातेने हा ग्रंथ जेव्हा काशीच्या पंडितांनी मणिकर्णिका घाटावर गंगा मातेच्या पाण्यात फेकून दिला होता, तेव्हा साक्षात गंगा माता तिथं सगुण साकार रूपामध्ये प्रगट झाली, स्त्री रूपामध्ये प्रगट झाली आणि वरच्यावर या ग्रंथाला झेलला आणि डोक्यावर धारण केला आणि जवळ असलेल्या सेवकाच्या हातात देऊन ती अदृश्य झाली. असा महिमा या एकादश स्कंदाचा म्हणजे सार्थश्री एकनाथी भागवत ग्रंथाचा आहे. आता ह्यामध्ये जे ज्ञान देवाने दिलेलं आहे ते उद्धवाच्या प्रश्नांना उत्तर आहेत. उद्धव हा इथं वासराचं प्रतीक आहे आणि भगवान श्रीकृष्ण हे गाईचं प्रतीक आहे. पण जेव्हा उद्धवाने प्रश्न केला तेव्हा भगवान श्रीकृष्णाला खूप आनंद झाला. जेव्हा वासरू हुंकार देते तेव्हा गाईला आनंद होऊन ती दूध सोडते. तसं उद्धवाचे प्रश्न ऐकून भगवंताला खूप आनंद झाला आणि त्यांनी मग जे अत्यंत गुह्य ज्ञान होतं ते गुह्य ज्ञान सुद्धा या ठिकाणी सांगितलं. ते उद्धवाला म्हणतात की मी हे जे गुह्य ज्ञान सांगितले ते एकादश स्कंदातील ज्ञान जो कोणी श्रवण पठन मनन करेल तो धन्य धन्य होय. इतकं महत्त्व या ज्ञानाचं आहे. ज्ञानी तर तरुणच जातील तर त्यात काय आश्चर्य नाही, परंतु भोळे भाबडे अज्ञानी लोकसुद्धा या एकादश स्कंदाच्या ज्ञानाने उद्धारून जातील असंही देवाने सांगितलेलं आहे. असं दुसरं एक उदाहरण या ठिकाणी देवाने दिलं की कासवीन केवळ नेत्रदृष्टीनं पिलांवर फक्त नजर टाकल्याने तिची पिल्लं वाढत असतात. कासवीन आपल्या पिल्लांना कोणतंही दूध पाजत नाही, काही खाऊ घालत नाही, केवळ नेत्रदृष्टीनं फक्त नजर टाकल्याने ते पिल्लं वाढत असतात. म्हणजेच पिल्लं काहीही न मागताच मोठे होत असतात, हे लक्षात घ्या. त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी या ग्रंथामध्ये उद्धवावरच्या प्रेमाखातर त्याला असं गुह्य ज्ञान सांगितलं जे सहज अनेक दुर्जनांचा सुद्धा उद्धार करू शकते, असं हे ज्ञान या एकादश स्कंदामध्ये दिलेलं आहे. देव या ठिकाणी म्हणतो की हे उद्धवा, तुला पाहिल्याबरोबर माझ्या हृदयातलं ब्रह्मज्ञान उचंबळून आलं आणि त्याचं हे निरूपण मी तुला सांगितलंय. या निरूपणाच्या निमित्ताने परिपूर्ण असा परमामृत मी तुला सहज देऊन टाकले. समुद्र जसा मेघाला जल देतो आणि मेघ ते जल सगळ्या जगाला देतं, तसं उद्धवाला प्राप्त झालेल्या या ब्रह्म पदवीने जड मूढ जीवसुद्धा उद्धरून जातील, असं या ग्रंथाचा महिमा आहे. वासराच्या प्रेमासाठी गाय ही पाना सोडत असते, परंतु ते दूध संपूर्ण घरादारातल्या लोकांना सुद्धा पुरतं. त्याप्रमाणे उद्धवाने विचारलेल्या प्रश्नाच्या निमित्ताने साऱ्या जगाचं अनायासे उद्धार होईल, असं हा महत्त्व या ग्रंथाचं आहे. देव म्हणतात या एकादश स्कंधातलं जे निरूपण आहे, जो श्रद्धेने हे श्रवण करील आणि जो श्रद्धेने हे सांगेल त्या दोघांचंही कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, ते दोघंही ब्रह्म होतील. जगात ब्रह्म हे परिपूर्ण भरलेले असताना देखील आपल्या मनाला, इंद्रियांना, बुद्धीला ते दिसत नाही. ज्याचे वर्णन करताना वेदांना सुद्धा मौन धरावं लागलं, ते ब्रह्मज्ञान ते या ग्रंथाच्या श्रद्धेने पठण केल्याने प्राप्त होईल, असं देव या ठिकाणी सांगत आहे. हे ज्ञान एकदा का प्राप्त झाले ते कधीही नष्ट होत नाही. या एकादश स्कंदातील अर्थ हृदयात दृढ धरले तर अटळ अशा परमपदाची प्राप्ती देखील होते. या एकादश स्कंदाने श्रोत्यांना आणि व्यक्त्यांना इतक्या थोर पदवीला पोहोचवण्याचं सामर्थ्य या ग्रंथामध्ये आहे.